महाविकास आघाडीमधील पदाधिकाऱ्यांची थोड्याच वेळात बैठक पार पडणार आहे आणि दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची ही महत्त्वाची बैठक होतीये. दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अनिल देसाई सुद्धा या बैठकीला उपस्थित असतील. त्यामुळे या नेमक्या या बैठकीमध्ये काय होतं ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, आपण पाहतोय अनिल देसाईंच्या उपस्थितीमध्ये महत्त्वाची बैठक पार पडतीये. काय महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत या बैठकीमध्ये, कोणाकोणाची उपस्थिती असेल?
नक्कीच आपण पाहिलं तर दक्षिण दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून जे उमेदवार आहे ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल देसाई यांची महत्त्वपूर्ण बैठक ही शिवसेना भवन इथे तीन वाजता पार पडणार आहे. या बैठकीमध्ये महाविकास आघाडीतील सर्व महत्त्वपूर्ण जे पदाधिकारी ते स्थानिक कार्यकर्ते ते ते देखील उपस्थित राहणार आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर या मतदारसंघातून आधी जे वर्षा गायकवाड ते देखील जे इच्छुक होत्या, मात्र त्यांना उमेदवारी तिकडनं नाकारल्यानंतर ते अनिल देसाई यांच्या उमेदवारीसाठी त्यांच्या प्रचारासाठी स्वतः मैदानात देखील उतरले होते. मात्र त्यानंतर आता त्यांना ते उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिल्यानंतर ते त्यांच्या मतदारसंघामध्ये व्यस्त असल्यामुळे आता या मतदारसंघामध्ये कशा प्रकारे जे पुढील रणनीती ती ठरवता येईल, कशा स्थानिक पातळीवरती नागरिकांपर्यंत पोहोचवले, या सर्व संदर्भामध्ये आज अनिल देसाई यांच्या उपस्थितीमध्ये सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांची महत्त्वपूर्ण बैठक सेना भवन इथे दुपारी तीन वाजतामध्ये तीन वाजता पार पडणार आहे. कारण आपण एकंदरीत पाहिलं तर काही दिवस शिल्लक उरले, जवळपास वीस ते बावीस दिवस शिल्लक उरले आहेत जे जे मुंबईमध्ये मतदान होण्यासाठी आणि वीस मेला मुंबईमध्ये सर्व जे मतदारसंघ आहे लोकसभा मतदारसंघ त्याच्यात ते जे मतदान होणार आहे आणि काही कमी दिवस उरल्यामुळे कमीत कमी दिवसामध्ये कसं नागरिकांपर्यंत पर्यंत पोहोचल्या सर्वांविषयावरती आज सेना भवनमध्ये दुपारी तीन वाजता ही महत्त्वपूर्ण बैठक महाविकास आघाडीची पार पडणार आहे.
हम्म हम्म बरोबर. हम्म.
श्रद्धा.
नक्कीच रिद्धेश, तीन वाजता ही बैठक पार पडते आणि या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष असेल. अपडेट घेत राहू. धन्यवाद रिद्धेश.